काय रे काय चूक केली तू? सॉरी म्हणती. हा? चूक काय केली त्याला? बघा इथं. घरात आता बॅट बॉल खेळते. इथं चालू आहे स्वयंपाक. काय मम्मी स्वयंपाक?
स्वयंपाकाला आता बघ चपात्या किती छोटे बनवले मी.
म्हणजे आज कंटाळा नाही आला.
आणि लई मोठे मोठे चपात्या बनवले मित्रांनो गरम होते. स्वयंपाक झाला मीन्स वरण झालं भात झालं भाजी झाली. आता राहिले चपात्या नुसते चपात्या करायचे. की झालं आणि नंतर मी भाजी निवडणार आहे. पाणी पायी आमचं पिद्दाच पडतो काय करणार?
चार तास वाया गेले मित्रांनो आमचे.
चार तास खरं वाया जातात आमचं पाणी.
आम्हाला दिवसात फक्त वीस तासच भेटतात राव. देवाला बोलायला पाहिजे.
हा.
हे काही पेपर जवळ आले तर अभ्यास करू देत नाही मला म्हणते चल बॅट बॉल खेळू.
ती काय म्हणतीये?
बड्डे का भाई? मला अभ्यास करायचा आहे. इथं सगळा स्वयंपाक झालाय. वरच्या कप्प्यात आहे भाजी खालच्या कप्प्यात डाळ तांदूळ आपलं दाल चावल केळी ठेवलेत. अजून लय काय? हा.
ती
बघा मित्रांनो तूप बीप लावून चपाती चालू आहे.
तूप लावून नाहीये.
का ग मम्मी हो?
तेल लावूनच आहे. गरमच एवढं होतंय गॅस जवळ जरा तुम्ही उभे राहून किंवा बसा तेव्हा कळेल की गॅसवर कसली गरमी असते. माणसं
गॅस जवळ आला तर तू म्हणते गॅस जवळ येऊ नका.
गॅस जवळ नुसतं गप्पा ठोकायला आणि मला बोर करतात त्यासाठी येतात. तर चला मित्रांनो मी करते चपाती चपाती झाली की भाजी काढणार आहे आणि मग भाज्या निवडणार आहे. तर काय मित्रांनो तुम्ही कमेंट्स करत नाही लाईक करत नाही सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
Support system.
जवळजवळ आले आम्ही. सपोर्टचीच कमतरता झाली आहे. हा हे बघा तनिष्का काय म्हणते
हा. आणि ना लाईक करा. तू अख्ख्या गावाला बोलती का तल्या?
हा?
अख्ख्या गावाला ऐकू जाईल इतकं जोरात.
हा लाईक करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला तर चला तर मित्रांनो. बघा मित्रांनो आमची तनिष्का कशाने डोकं धुतीये. मी तिचं डोकं धुतलं होतं साध्या पाणीने. तर मी काय म्हटलं ही गरम होते म्हणून हिला गार पाण्याने. तर आता हिमांशूने बघितलं तर मला म्हणतोय मम्मी ह्याच्यात पाणी कोण भरते?
फेस वॉशने हेअर वॉश केलाय.
तर आता बघा हिला विचारलं हे काय करते तनिष्का तू? हा काय केलं तर याच्याने तू? हा?
बघा फेस वॉशने हेअर वॉश केलाय.
बघा. फे फेस वॉशने काय डोकं धुतलंय.
दट्टाव डोक्यात तुझ्या.
आता बघा ही पोरगीला. बाथरूममध्ये पहा त्यात प्लस पाणी भरून ठेवलंय फेस वॉशच्या ह्याच्यात.
आणि संपलं तर बघा ना पाणी भरती त्यात.
संपलं म्हणून आणि आम्हाला म्हणती आता मी डोकं धुतलंय तिने. शॅम्पूने लोक डोकं धुतात आणि फेस वॉशने चेहरा ती फेस वॉशने चेहरा धुते.
उलट करतोय. आणि शॅम्पू रिटर्न
<laughs> आणि ते म्हणलं हिचे केस असं का सुगंधी यायला लागली? तर आत्ता आम्हाला सांगते की मी डोकं धुतलं हिमांशी म्हटलं मम्मी माझं फेस वॉशला काय केलं तू?
गप ना आता.
बघा आता हिमांशीचं कसलं मागे लागली मित्रांनो. आणि गरम तर इतकं होतंय डोकं सुद्धा विंचरू देत नाही ते कोणालाच काही काम करू देत नाही.
बघा हिमांशू आमचा कसं खेळत बसलाय.
तनिष्काने पाणी कसं भरतात ते बघत होतो.
फेस वॉशमध्ये आता अख्खी बॉटल भरून
ट्राय करून तनिष्काला द्यायला परत वापरलं
फेस वॉशमध्ये बाउसमध्ये पाणी भरतंय. तर मित्रांनो बाहेर बसतो आहे आम्ही. बरं वाटतंय बाहेर. घरात खूप गरम होते. बघा आता मी बाहेर बसून कोथमीर निवडती आहे. इथे भांडे आहे म्हटलं आता दोन तीनच भांडे आहे. सगळं स्वयंपाक झालाय. जेवण झाल्यावर एकदमच भांडे घासा. तर आता म्हटलं कोथमीर निवडा. इथे आहे शापू नंतर शापू निवडणार आहे. आधी म्हटलं कोथमीर निवडा. तर चला तर मित्रांनो काय म्हणता मग? उरूस चालू झाला बघा तमाशा चालू आहे. तर तमाशाचा आवाज येतोय आमच्या घराजवळ. काय येतं म्हणजे पप्पा आलेच नाही लवकर. मग आता आम्ही आज नाही उद्या जाणार आहे. उद्या उरूस बघायला जाणार आहे. इतकी गर्दी असती आज आणि उद्या सुद्धा डबल दोन दिवस असतो पण खूप गर्दी असते. आणि आमच्या कसला उरूस आहे रे आपल्या इथं?
काळ बाहेर आपण.
काळ भैरवनाथचा उरूस आहे. मग आता आम्ही उद्या जाणार आहे मंदिरात पण उद्या जाणार आहे. तर फटाक्यांचा पण आवाज येतोय. चला.